आपलं स्वागत आहे. झाले का सगळ्यांचं जेवण?
नशिबानं झिडकारलं तरीही स्वप्नांच्या मागे धावणारी गौरी 30 जून पासून.
आमचं बघा आत्ताच झालं जेवण. म्हणलं आपलं लाईव्ह व्हिडिओ वर यावं, एखादा काढावं म्हणलं थोडा छोटासा. दीदीला शेंगा लय आवडतात म्हणून शेंगा आणल्या. मम्मीने तिला लय आवडतात शेंगा म्हणून शेंगा घेऊन आलो.
तुम्हाला नाही आवडत? तुम्हाला नाही आवडत?
मला नाही आवडत.
शेंगा शेंगा खायचं म्हणते त्या.
शेंगा शेंगा खायचे, मला शेंगदाणा आवडतात फक्त.
मी बरं वाटत आहे की शेंगा.
आहे नाही दीदी, शेंगा शेंगा खातो का मी?
ब्लॉग दाखव ना.
तिथे पप्पा खातात ना शेंगा.
थांब. हो, हे बघा माझा
वा, फ्लॉक तुझा छान आहे फ्लॉक.
मम्मीने घेतलाय माझ्या.
पप्पाने नाही घेतला होय?
तू बी घेतला. Welcome baby.
लेकम welcome.
Welcome म्हणते.
आता स्कूलला जाऊन आली ना तू सकाळी?
आल्या अजून लय आहे.
काय म्हणता?
हे बघा, कसं वाटला कमेंट करून सांगा माझा फ्रॉक.
काय सांगायचं तुला कमेंट करून सारखं का?
Frock, frock, frock.
Frock, frock, frock.
मला आवडतो.
तुला आवडतो?
मला आवडतो फ्रॉक.
छान घातलाय तुला फ्रॉक आहे ना मम्माने? हा.
टीव्ही मोठा आहे, मोठा तिकडचा बेडरूम मध्ये ठेवला.
होय, फ्रॉक.
लय मोठा आहे, लय मोठा.
सिंड्रेला फ्रॉक आहे की तुला?
हा, आहे. माझ्या
छान आहे तुझ्या बड्डेला घेतलेला. मम्माने छान छान फॅन्सी फॅन्सीच कपडे घेते पुण्याहून.
हा.
तिच्या
छान आहे, बँडर आहे.
बोबीला, लाडक्या बोबीला आणि हे दीदीला.
तिला आता नाही घेणार.
घेणार आहे मम्मी, अशीच म्हणते मम्मी आणि मम्मी लाड करते बा, तुला नाही माहिती.
माहिती का, नाही लाड करत तिथं गेल्या.
तिथं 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 गेली का नाही मम्मी बदलते आणि म्हणते माझ्या बोबीला घ्या फ्रॉक.
हा, मला कधीच नाही म्हणत त्या. हिरे आई बाप.
लय लाड केलाय.
आम्ही गेलतो तिथं, मी स्कूल मधून आलेली होती.
हा.
आणि आम्ही तिथं गेलतो, रात्री लय झालती, आम्ही लय थांबलेलो. मग रात्री रात्री गेलो गेलो.
हा.
आईच्या
आणि आईच्या घरी.
आईच्या बड्डेला गेलतो हा आपण.
आईच्या घरी गेलतो.
होय, बस इथं खाली.
मग आईच्या घरी गेलतो.
हा.
मग आम्ही बाहेर आलो.
हे बघा.
बाहेर आलो, बाहेर आलो.
दीदी खूप छान छान बोलते, लय गप्पा गोष्टी करते. मला तर सकाळपासून गोष्ट सांगून सांगून केले तिने. नाही ऐकलं की पप्पा ऐका, पप्पा ऐका.
थांब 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 पप्पा थांब.
आता लाडाचा पप्पा आहे म्हणल्या ना, ऐकायला लागतं की लेकीचं.
थांब पप्पा थांब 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 थांब. थांब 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 थांब
लय लाडाची आहे माझी लेक, परी आहे माझी परी.
थांब. मग तिला मम्मीला ती भेटली.
लय छान, लय गुणाची आहे पण. पप्पाचं सगळं ऐकते काम.
थांब ना पप्पा थांब.
नाही बाबा, आम्ही बोलणार आहे.
सांगू दे, सांगू दे.
नाही बाबा.
सांगू दे, सांगू दे मला.
तसं नाही करायचं तिथं.
मग मला मला मम्मीला बोलायचंय.
हा बोल मग. दुपारी का बोलली नाही मग?
अरे मला समजच नाही आलं.
हा तुला लिच्ची आवडते ना?
खूप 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 मला लई आवडती. पप्पांनी एकदा आणलेली बॉल बनवून.
कोणी खाल्लेली सगळी तिने?
बरं असली तर आणा.
मी खाल्लेली, मी खंडीभर खाल्लेली मी.
खंडीभर?
मला मला लय आवडते मला
जास्त म्हणायचं बाळा.
खंडीभर म्हणजे जास्त खाल्ली बाळा म्हणून.
खंडीभर मग लय जास्त खाल्ली, खूप खूप म्हणजे खूप खाल्ली.
खूप खाल्ली म्हणायचं नाही तर. तू इंग्लिश मिडियमला आहे पिले.
ती बी मम्मीलाच नाही ठेवली मी.
जम्बो किडला आहेस तू.
ती बी मम्मीलाच नाही ठेवलं मी.
हा
थांब ना पप्पा, थांब.
बोल की तू. हा बोल, तुला काय बोलायचं?
ती बी मम्मीलाच नाही ठेवली मी, सगळीच खाल्ली. पप्पाला बी नाही ठेवले, मीच सगळी खाल्ली.
हां
मी सगळी खाल्ली. मग मी सगळी खाल्ली.
हां
मम्मी म्हणली मला नाही ठेवलं प्रिया, अशी बोलली मम्मा मला.
हां. होय.
एकदा ती सांगते बुबूला आम्ही बाहेर पडला, बुबे आलती हा, सगळी चालती बाहेर. मग आम्ही चाललेलो चाललेलो आणि बुबी तिथं थांबलेली शेजारी.
दीदी बास झाली तुझी गोष्ट. मला सांग नंतर गोष्ट हा तुझी.
मग
मला रात्री झोपताना भूताची गोष्ट सांगणार आहे ना तू?
होले भूत ती बी डायनची.
डेंजर आहे ना? हा, डायनची गोष्ट सांगणार आहे माझी लेक संध्याकाळी. हा आता भीती दाखवली का?
आम्ही मजा करणार.
आपण मजा केली की आज.
कधी केली मजा?
मजा सकाळी नाही केली आपण.
कधी?
फिरायला नव्हतो गेलो आपण.
अच्छा.
आपल्याला हे धान्य आणायला.
हा.
अजून काय का?
मम्मीला आम्ही एकटीच कोंडवलेलं.
हा तुला तुला हॉटेलमध्ये जेवायला घेतलं नाही मग? तुला मटण आणलं नाही? खाल्लं का तू मटण?
हा. खाल्लं.
नाही खाल्लं.
खाल्लं.
तसंच आहे भाजी.
कुठे?
डायरेक्ट खाना दिदी, तसं नाही काढत बसायचं.
मला आवडतं काढत बसा.
झालं का सगळ्यांचं?
फलटणची गोष्टी सांगते मी फलटण.
पागल होते ती बाहेर, गप दिदी.
अगं गोष्ट नको.
नको बडबड.
मग काय झालं, सगळी बोलली की हे लावलं, मारू नका हो, मारू नका.
झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? आता झाली झोपायची वेळ म्हणा.
मग सगळीच काय नाही बोलली, पण हीच बोलली हिला बुबीला बुबीला ही बुबी.
इकडं काय आमच्या इकडं झोपत नाहीत लवकर, पोरं अजून खेळत बसल्यात खाली. आणि आमची दिदी तर गप ना दिदी. आमची दिदी तर 12 वाजता झोपते.
स्कूल चालू असल्या लवकर झोपायची आणि लवकर उठायचं.
स्कूल चालू झाल्या लवकर उठायचं आणि लवकर झोपायचं.
लवकर उठायचं, लवकर झोपायचं.
लवकर उठायचं.
तुझी नवीन मिस काय म्हणली तुला?
हाय बोलली, हाय नुसती.
तुला छान शिकवणार आहे आता ते.
हम्म.
तिला सांगितलं आता मी, संजना मिस नाही तुला आता.
ती सांडली हाय.
आणि शीतल मिस दोघी आहेत.
हां.
संजना मिस, शीतल मिस.
आता तुला दररोज स्कूलला जायचं, रडायचं नाही अजिबात. हा.
हा, ते मारत नाही, छान आहे पण.
सगळ्यांना हाय. आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
आपल्या युट्यूब चॅनलवर.
आपले व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे ना आता आपल्या.
हा.
आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
आपल्या चॅनलला सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ आमचा आवडल्यास शेअर करत जावा.
तरीही स्वप्नांच्या मागे धावणारी 30 जून 9:30 वाजता सदैव तुमच्या झी.
हम्म? दीदीच्या मम्मीला खोकला येतोय लय. बोला. B2K हाय.
बिटू डे.
हाय, काय म्हणता? छान आहोत आम्ही, तुम्ही कसे आहात? झालं का जेवण तुमचं?
अयो, सगळ्यांनी मला कमेंट केली. हा.
हां.
मला छान वाटलं, लय छान वाटलं.
छान वाटलं ना तुला? आपले व्हिडिओ छान आवडतात त्यांना.
की लाली किस किया अब लिया हाथों में मेहंदी.
हम्म? काय म्हणता?
विवाह सोहळा सप्ताह लक्ष्मी निवास मेहंदी 23 जून रात्री 8 वाजता सदैव तुमच्या
आम्ही छान आहोत, तुम्ही कसे आहात?
कार्यक्रमाचे प्रस्तुत करता बडे आराम से.
आमचं जेवण होऊन आता बसल्यात आम्ही. देव माणूस सिरियल बघत बसलोय.
दिदे, मला औषध दे म्हटलं.
अरे वा वा वा. मी बुने.
मी बोले.
मी बुने म्हणजे काय? मी बुने म्हणजे काय?
बेमुने म्हणजे काय असतं?
थांब ना, चॅटिंग करतात ते बघ. काय म्हणतात बघ.
म्हणजे मॅडम.
इमेज पाठवली काहीतरी.
हम्म?
इमेज पाठवली काहीतरी. आपल्या ह्यात काय दिसत नाही ते. छान वाटलं तुम्ही कमेंट पाठवून आम्हाला.
दिदे हो कमेंट आली. छान वाटते त्यांना पण.
आम्हाला बी छान वाटतं.
आपल्याला बी छान वाटते. कमेंट केल्याबद्दल आभारी आहोत.
कुठून बोलताय, कुठून
कुठून बोलताय आपण? आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते तरी सांगा.
पट
पटपट सांगा जरा. आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते तर आम्हाला कळल.
कुठून कुठून पाहता तुम्ही?
कुठनं कुठनं लोक पाहतात ते. हां.
हे बघा.
हाय.
मी औषध पिती.
औषध पिली की तू औषध?
तुझी दीदीचं औषध.
पिली.
औषध तर काय आजार आहे का औषध प्यायला होय का?
ओ, बेहोश झाली. पाया पडती देवा रे देवा देवा रे.
हॅलो.
लागली.
मोबाईलवर बोलतो हॅलो.
Hello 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 hello.
चला, करू का मग स्ट्रीम?
नको नको.
मग आता काय झालं, बोलायचं आहे का तुला मग?
तू बोल, मी बोल, मम्मी बोल, मी बोल, मम्मी बोल, तू बोल, मम्मी बोल, मी बोल.
आता झालं की बोलून सगळं, आता काय राहिलं?
सोसे का रे, सोसे का?
चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
सगळ्यांना शुभरात्री. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता हिचं गळालं काय?
हां, सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम, शुभरात्री.
शुभरात्री.
बोल की आता. हां.
शुभरात्री.
आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा,
शेअर करत जावा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हां, बोल ना आता, तू बोल ना. चला, गुड नाईट सर्वांना.
एवढी काय काय?
मी.